नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे कर्जतला.
कर्जत रेल्वे स्टेशन हे मध्य रेल्वेवरचं स्टेशन आहे आणि इथून पुढे खोपोली, पनवेल आणि पुण्याला जाता येतं.
बघू ना आपण.
कपालेश्वर शिवमंदिर हे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर मुख्य बाजारपेठेत आहे. इथले स्थानिक श्री वढावकर यांना उल्हास नदीपात्रात एक शंकराची पिंडी सापडली होती. या मंदिरात वेगवेगळ्या भाविकांनी मंदिरासाठी सढळ हस्ताने जी भक्तिरूपे दानं दिली आहेत त्याचे मार्बलचे पाट्या आपल्याला इथे बघायला मिळतात.
ही जी पेठ आहे या पेठेचं नाव आहे महावीर पेठ आणि रस्त्याचं नाव आहे आमराई रोड. हा छोटा पूल आहे, ह्याच्यावरनं गाड्या नाही जाऊ शकत आणि तो पूल आहे तो श्रीराम पूल आहे. आणि इकडे आहे प्रभू श्रीराम आणि इकडे आहे समोर प्रति पंढरपूर.
उल्हास नदीवरच्या या घाटाचं नाव आहे वेणू घाट. आणि इथेच एक उल्हास आश्रम नावाचं हे ठिकाण आहे. अन्नपूर्णाबाई चौघुले यांनी दिलेल्या निधीने हे बांधलं सन 1936. आणि इथे प्रति अयोध्या हा प्रभू श्रीरामांचा भव्य असा पुतळा आहे. आणि ही आहे कर्जतची जीवनदायिनी आणि डोंबिवलीची सुद्धा जीवनदायिनी उल्हास नदी. अत्यंत शांत आणि रम्य असा हा नदीकाठ आणि नदीकाठचा घाट. आणि तो आहे पादचारी पूल आणि त्याच्या पलीकडे जो आर्चवाला आहे असा असा तो आहे गाड्यांचा पूल. आणि समोर ही आमराई आहे आणि आमराईचा ग्राउंड आहे, प्रायव्हेट ग्राउंड. आणि जे दहिवली आहे ते हे प्रॉपर इथूनच दहिवली गाव सुरू होतं. दहिवली गावातलं विठ्ठल मंदिर आहे आणि मंदिरांचं इतर मंदिरांचा संकुल आहे तो हा आहे. आणि हा आहे हा पिंपळ पार आहे. एकदम पुरातन असं हे ठिकाण आहे. या दहिवली गावात वेगवेगळ्या प्रकारची पुरातन मंदिरं आहेत पेशवेकालीन. त्यापैकी हे मंदिर आहे श्री गणपती मंदिर आणि हे मंदिर आहे श्री चिंतामणेश्वर मंदिर. आणि दोन्ही विठ्ठल मंदिर संस्थांच्या अखत्यारीत येतात. आणि विठ्ठल मंदिर आहे इथे. आणि पिंपळ वृक्ष आणि वड याला म्हणतात देवस्थानचं वैभव. ही आहे दगडाची दीपमाळ, अत्यंत घडीव अशी. किती सुंदर वाटतं हे.
इकडे आहे गुरवाळी दहिवली महालक्ष्मी चौक आणि त्या चौकातच आहे दहिवली गावचं ग्रामदैवत श्री महालक्ष्मीचं मंदिर.
दहिवली गावातील सर्वात जुनी वास्तू म्हणजे पिंपुटकर सुभेदारांचा वाडा. इसवी सन 1792मध्ये विठ्ठल मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं. त्याआधी पिंपुटकर सुभेदार इथे आले आणि त्यांनी इथे निवास केला. आणि या विठ्ठल मंदिराच्या आवारात आपल्याला त्यासंबंधीचे शिलालेख देखील वाचायला मिळतात.
आता आपल्याच्यानं त्याची रिपेरिंग होत नाही आहे. आणि सगळं मातीचं घर आहे मुख्य म्हणजे. ही बघा, ही जी पहिल्यांदा नवरात्रामध्ये ही फळी वापरली जाते.
हां हे आहे भिंतीतली फरताळं असं म्हणतात, छोटी छोटी कपाट.
हा, छोटी छोटी पडताळ कोनवडे त्याला.
आणि हे आहे कोनवडे. आणि हे सुभेदार तूप
हा, हवनात.
हवनात तूप घालण्यासाठी सुभेदारांचा मान.
हा, नवरात्रात जेव्हा हे पडतं ना, नवरात्रात होम हवन असतं ना शेवटच्या दिवशी,
नवरात्रात होम हवनासाठी खास सुभेदारांनी आपल्या मान मरातबासाठी बनवून घेतलेली ही पळी
त्याच्यातनं तूप ओतायचं आणि अजूनही होतोय.
आणि तूप ओतायचं. अजूनही ओततोय.
हो, आपण पुढे घेतो, घागरीनी नाही आता.
हो हो, गागरीने नाही आता.
पहिल्यांदा घागरीनी, आता भांड्यानी.
आधी गागरीने तूप ओतायची, भांड्याने करायला लागतं.
दहिवली गाव आहे ती याच्या आतमध्ये आहे इथे. आणि हा आहे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आणि समोर आहे सहकार नगर. आणि इकडनंच आपण माझ्या मते मुरबाडला जात आहेत. या समोरचा रोड आहे त्याने. आणि जो ब्रिज आहे तो इकडे आहे. याच परिसरात कर्जत नगर परिषदेने बांधलेलं राजमाता जिजाऊ उद्यान आणि शिवसृष्टीचा अत्यंत देखणा असा देखावा आहे. ही खाली दिसते ही उल्हास नदी आहे. ही नदी क्रॉस केलं की कर्जत शहर आणि कर्जत शहराच्या अवतीभोवती असलेल्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा. आणि हा ब्रिज क्रॉस केला की लागतं दहिवली. हा कर्जत दहिवलीला जोडणारा ब्रिटिशकालीन पूल आहे. समोर आहे पंढरपूर विठ्ठलाची 50 फुटाची मूर्ती प्रति पंढरपूर आणि खाली दिसते ती उल्हास नदी, जी डोंबिवली शहर आणि इतर कर्जतपासून शहरांना पिण्याच्या पाणी पुरवठे ही जीवनदायी आहे, जीवनदायिनी नदी. आणि समोर दिसते ते आहे प्रति अयोध्या आणि श्रीरामांची धनुष्य घेतलेली मूर्ती. हे आहे भजनभूषण कैलासवासी गजानन बुवा पाटील सभागृह आणि बाजूला उल्हास नदी आहे. आणि हा आहे पंढरपूरच्या विठ्ठलाची 60-100 फूट, किती फूट उंच माहीत नाही मला मूर्ती. आणि एकदम भन्नाट असं लोकेशन आहे. आजूबाजूला चारी बाजूला डोंगरांची रांग आहे, नदी आहे, पूल आहे, हे कर्जत शहर आहे आणि या परिसराचं सुशोभीकरण केलेलं आहे. छान वाटतं एकदम. अशा तऱ्हेने दहिवली आणि कर्जत या गावाशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझा चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.